कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या गोळीबाराच्या घटनेच्या अनुषंगाने दोन्ही गटांमधील प्रत्येकी 4 असे एकूण 8 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. पुढील तपास चालू आहे. यात एक जखमी असून समनुसार खुनाचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टनुसार क्रॉस गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींची नावे: नाजिम इस्लाउद्दीन शेख, एजाज अन्सार मणियार, सागर उर्फ मोद्या रामदास मंजूळ, अझर इस्लाउद्दीन शेख. दुसरा गट. अटक आरोपी: दादा मोरे, रवी बनसोडे, बाळू पगारे, अमर भोसले. याविषयी DYSP अधिक सांगितले.
19 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव शहरात संध्याकाळच्या वेळेला एक गोळीबाराची घटना घडलेली होती. त्याच्यामध्ये जे आपण माहिती निष्पन्न केलेली आहे पुढील तपासात, त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडून आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये एका गटाचे 4 लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे 4 लोक आहेत आणि यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होते, त्याच्यातून त्यांच्यात काही वाद होते. त्या अनुषंगाने आपण आता आरोपींना आज मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि त्यांनी जे हे कृत्य घडलेलं आहे गोळीबाराचं, याच्यामध्ये आपण दोन्ही गटात.